सिंदूर रेल्वे उड्डाणपूल मुंबईकरांच्या सेवेमध्ये आजपासून दाखल झालेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सिंदूर पुलाचं लोकार्पण करण्यात आलंय. या सोहळ्याला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची अनुपस्थिती पाहायला मिळाली. कर्नाक पूल आता सिंदूर नावानं ओळखला जाणार आहे. सिंदूर पूल मुंबईकरांना समर्पित केला गेलाय असं मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मस्जिद बंदर रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर असलेल्या पी डिमेलो मार्गाला जोडणाऱ्या सिंदूर पुलाचं आज लोकार्पण करण्यात आलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण झालं. या लोकार्पण सोहळ्याला दोन्ही उपमुख्यमंत्री मात्र अनुपस्थित होते. याआधी या पुलाची ओळख कर्नाक पूल म्हणून होती, मात्र आता हा पूल सिंदूर नावानं ओळखला जाणार आहे. आमदार राहुल नार्वेकरांच्या मागणीनंतर पुलाचं नाव सिंदूर असं करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली आहे. सिंदूर पूल हा मुंबईकरांना समर्पित केल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता मुंबईकरांचा प्रवास सुसाट होणार आहे.
अनेक वर्ष या पुलाला carnac bridge म्हणून आपण सगळे ओळखत होतो आणि कर्नाक हा जो इंग्रजी गव्हर्नर होता त्याच्या नावानं हा ब्रिज या ठिकाणी होता. खरं म्हणजे जर कर्नाकचा इतिहास आपण बघितला तर स्वकीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा त्याचा इतिहास आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की याचं नाव हे त्या ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर असलं पाहिजे. आणि आपले सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी तशा प्रकारचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी काळ्या इतिहासाच्या खुणा पुसत कर्नाक ब्रिजचं नाव हे आता Sindoor Bridge केलेलं आहे. 327 मीटरचा हा ब्रिज आहे, त्याच्यामधलं 70 मीटर जे काम आहे हे रेल्वेवर करण्यात आलेलं आहे. त्याला अप्रोचेस जे आहेत ते अतिशय चांगले करण्यात आलेले आहेत, वाईड अशा प्रकारचे अप्रोचेस आहेत. त्यामुळे निश्चितच मुंबईतल्या आमच्या वाहतुकीकरता हा पूल अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचा असेल हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि हा जो काही सिंदूर पूल आहे हा Sindoor Bridge मुंबईकरांना समर्पित झाला असं मी या ठिकाणी घोषित करतो.